नमस्कार, Seva Samajik Vikas Sanstha या आपल्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर मी भक्ती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघूयात how to prepare for IBPS exams. याच्यामध्ये आपण कव्हर करणार आहोत IBPS clerk ची जी नोटिफिकेशन निघालेली आहे ती, त्याच्यानंतर एक्झाम आणि ऑनलाईन ऍप्लिकेशनच्या डेट्स काय आहेत त्याही आपण बघू. प्रत्येकी सॅलरी किंवा पे स्केल काय राहतं IBPS clerk आणि ऑफिसरसाठी तेही आपण बघूयात. IBPS calendar for 2024-25 तेही आपण कव्हर करू. याच्यामध्ये प्री मेन्स यांच्या तारखा काय आहेत, कशा पद्धतीने असणार आहे, एक्झाम पॅटर्न पण आपण कव्हर करूयात. प्री मेन्स याच्यासाठी कोणते सब्जेक्ट, टाइम अलॉटमेंट काय आहे तेही आपण बघूयात. प्रिव्हियस इयरचे कट ऑफ clerk आणि po साठी मागच्या वर्षी नेमके काय कट ऑफ गेले आहे तेही आपण बघूयात. सिलेबस आपण कव्हर करणार आहोत, ज्याच्यामध्ये reasoning, quantitative aptitude, English, general awareness हेही आपण बघूयात. तर पहिल्यांदा आहे IBPS clerk ची notification for vacancies 2025-26. जर तुम्ही IBPS clerk चं प्रिपरेशन करत आहात तर त्याची ऑनलाईन ऍप्लिकेशन चालू झालेली आहे. तर त्याची लास्ट डेट आहे 21 जुलै. 21 जुलै पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. त्याची प्रिलिम एक्झाम आहे ऑगस्ट मध्ये, त्याची मेन्स आहे ऑक्टोबर मध्ये आणि तुमचं प्रोव्हिजनल अलॉटमेंट तुम्हाला एप्रिल 2025 मध्ये मिळणार आहे. सॅलरी किंवा पे स्केल काय असेल IBPS clerk साठी, तर बेसिक पे आपण जर बघितला तर तो 19 पासून 47 पर्यंत जाणार आहे. त्याच्यामध्ये travelling, dearness, house rent, medical, special हे सगळे अलाउन्सेस तुम्हाला मिळतात ग्रॅज्युएशन नंतर. ग्रॅज्युएशन नंतर जर तुम्ही 6 महिने अभ्यास करताय तर तुमची ऑगस्ट मध्ये प्री होऊन त्याच्यानंतर तुमची ऑक्टोबर मध्ये मेन्स होणार आहे आणि प्री आणि मेन्स या दोनच परीक्षांवरती तुम्हाला IBPS clerk qualified करता येणार आहे. ठीक आहे. याच्यानंतर IBPS ऑफिसर साठी जर आपण बघितलं, याच्यामध्ये प्रोबेशनरी आणि स्पेशालिस्ट ऑफिसर त्यांची रेंज आहे जवळपास 52 ते 55 पर्यंत. याच्यामध्ये ही same travelling, dearness, house rent, medical, special. आता डिपेंड आहे की तुम्ही रुरल एरियामध्ये आहात की अर्बन एरियामध्ये, ठीक आहे, त्याच्यावरती हे अलाउन्सेस डिपेंड राहतात. पण एक ऍव्हरेजली तुम्हाला या प्रकारचा बेसिक पे मिळू शकतो ऑफिसर लेवलला. IBPS calendar आपलं जानेवारीमध्येच देतं, जे त्यांनी यावेळेला 2024-25 दिलेलं आहे. याच्यामध्ये ते प्री मेन्स या दोन्ही एक्झाम्स म्हणजे RRB आणि आपल्या ज्या clerk POच्या होतात या दोन्ही एक्झामचं ते प्री मेन्सच्या डेट्स आपल्याला डिक्लेअर करून देतं. तर आता IBPS RRBचं जर आपण बघितलं तर त्याची प्री एक जवळपास ऑगस्ट मध्ये होणारी आहे आणि मेन्स त्याची सप्टेंबर आणि ऑक्टोबर मध्ये होणारी आहे. जर आपण clerk चं बघितलं तर clerk ची ऑगस्ट मध्ये आहे प्री आणि मेन्स आहे ऑक्टोबर मध्ये. प्रोबेशनरी ऑफिसरची आहे म्हणजे PO ची ऑक्टोबर मध्ये आहे प्री आणि नोव्हेंबर मध्ये आहे मेन्स. स्पेशालिस्ट ऑफिसरची जर आपण बघितली तर नोव्हेंबर मध्ये प्री होणारी आहे आणि डिसेंबर मध्ये मेन्स होणारी आहे. अशा प्रकारचा IBPS calendar आपल्या Seva Samajik Vikas Sanstha या टेलिग्राम चॅनलवरती आपण ऑन that time share केलेला आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जॉईन केलेलं नसेल तर नक्की चॅनल जॉईन करा, कारण ज्या ज्या नोटिफिकेशन निघतात तर त्या आपण इथे शेअर करत आहोत.
याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देऊन देईन. एक्झाम पॅटर्न काय आहे IBPS clerk साठी? तर प्री साठी आपण बघूया. प्री साठी आहे इंग्लिश. इंग्लिश मध्ये तुम्हाला 30 प्रश्न, 30 मार्क आणि 20 मिनिटाचा वेळ आहे. न्यूमरिकल ॲबिलिटी म्हणजे जे आपण मॅथमॅटिक्स म्हणतो त्याच्यासाठी 35 प्रश्न, 35 मार्क आणि 20 मिनिटाचा वेळ आहे. रिझनिंग साठी आहे तुमचे 35 प्रश्न, 35 मार्क आणि 20 मिनिटाचा वेळ आहे. अशा प्रकारे टोटल तुमच्या प्री साठी 100 प्रश्न असणार आहेत, 100 मार्क्स असणार आहेत आणि वेळ आहे 60 मिनिट, म्हणजे एका तासाचा तुमचा प्रीचा पेपर असेल. त्याच्यानंतर ना एक्झाम पॅटर्न फॉर IBPS क्लर्कचा मेन्सचा आपण बघूया, ज्याच्यामध्ये जनरल आणि फायनान्शियल अवेअरनेस जो आहे, जनरल आणि फायनान्शियल अवेअरनेस जो आहे जो 50 प्रश्न, त्याच्यानंतर ना 50 मार्क आणि त्याला वेळ आहे 35 मिनिटं. जनरल इंग्लिश साठी तुमचे आहे 40 प्रश्न, 40 मार्क आणि 35 मिनिटं. रिझनिंग ॲबिलिटी आणि कॉम्प्युटर ॲप्टिट्यूड याच्यासाठी 50 प्रश्न, 60 मार्क आणि 45 मिनिटाचा वेळ आहे. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड साठी 50 प्रश्न, 50 मार्क आणि 45 मिनिटाचा वेळ आहे. टोटल तुमचे नंबर ऑफ क्वेश्चन्स आहेत 190 आणि मॅक्झिमम मार्क्स आहेत 200 आणि आपल्याला एकूण वेळ मिळणार आहे 160 मिनिटं IBPS क्लर्कच्या मेन्ससाठी. आता IBPS चा PO चा पॅटर्न काय आहे? तर इंग्लिशसाठी तुमचे नंबर ऑफ क्वेश्चन्स असणार आहेत 30, त्याचे मार्क्स आहेत 30 आणि तुम्हाला वेळ मिळणार आहे 20 मिनिटं. त्याच्यानंतर ना क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड साठी 35 प्रश्न, 35 मार्क आणि 20 मिनिटाचा वेळ आहे. सेम तुमचे रिझनिंग साठी 35 प्रश्न, 35 मार्क आणि 20 मिनिटाचा वेळ असणार आहे. टोटल तुम्हाला 100 प्रश्न, 100 मार्क आणि 1 तासाचा वेळ असणार आहे IBPS pre साठी. त्याच्यानंतर IBPS PO ची मेन्स मध्ये काय असणार आहे? तर रिझनिंग आणि कॉम्प्युटर ॲप्टिट्यूड याच्यासाठी तुमचे 45 प्रश्न, 60 मार्क आणि 60 मिनिटाचा वेळ असणार आहे. जनरल इकॉनॉमी आणि बँकिंग अवेअरनेस साठी 40 प्रश्न, 40 मार्क आणि 35 मिनिटाचा वेळ असणार आहे. इंग्लिश साठी तुमचे 35 प्रश्न, 40 मार्क आणि 40 मिनिटाचा वेळ आहे. त्याच्यानंतर डाटा अनालिसिस आणि इंटरप्रिटेशन साठी 35 प्रश्न, 60 मार्क आणि 45 मिनिटाचा वेळ असणार आहे. एकूण तुमचे प्रश्न आहेत 155 आणि मार्क्स आहेत तुम्हाला 200, त्याच्यासाठी वेळ मिळणार आहे 3 तास. त्याच्यानंतर ना एसे रायटिंग किंवा लेटर रायटिंग आपण म्हणतो इंग्लिश लँग्वेजचं, त्याचे 2 प्रश्न असणार आहेत, त्याचे मार्क्स आहेत 25, त्याला वेळ मिळणार आहे तुम्हाला 30 मिनिटं. असे टोटल 225 मार्क्सची तुमची मेन्स असणार आहे PO ची. त्याच्यानंतर ना प्रिव्हियस इयरचे कट ऑफ आपण जर बघितले तर IBPS clerk साठी प्रीचा अनरिझर्व्ड कॅटेगरीसाठी आहे जवळपास 72.75 आणि रिझर्व्ड कॅटेगरीसाठी एक 70 पर्यंत प्रिलिमचा कट ऑफ जातोय. मेन्ससाठी जर आपण बघितला clerk चा तर अनरिझर्व्ड साठी 50 पर्यंत आहे, 50.63 आणि रिझर्व्ड साठी 42.25 पर्यंत. याच्यानंतर ना IBPS PO साठी जर आपण बघितलं तर मागच्या वर्षी प्रीचा कट ऑफ अनरिझर्व्ड साठी 54.25 आणि रिझर्व्ड साठी 49.50 पर्यंत. मेन्ससाठी जर आपण बघितलं तर IBPS PO unreserved साठी 63 आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी एक 50 पर्यंत कट ऑफ जातो. फायनल जर आपण बघितलं आउट ऑफ 100 तो आहे 45 आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी आहे 47. अशा प्रकारे जर कट ऑफ वरती जर आपण लक्ष दिला तर याच्यानुसार आपल्याला कळते की आपल्याला किती लेवल पर्यंत प्रिपरेशन करायचं आहे. आता सगळ्यात महत्वाचं आहे सिलेबस. रिझनिंगचा सिलेबस आहे ज्याच्यामध्ये रिझनिंगचे सिरीज आहेत, ऑर्डर रँकिंग आहे, इनइक्वॅलिटी आहे, कोडिंग डिकोडिंग आहे, ब्लड रिलेशन आहे, सिलॉग आहे. या प्रत्येकाचे व्हिडिओज आपल्या Seva Samajik Vikas Sanstha या आपल्या युट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहेत, तुम्ही ते नक्की रेफर करायचे आहे. क्वांटिटेटिव्ह मध्ये तुम्हाला सिम्पल कॅल्क्युलेशन्स आहेत, त्याच्यानंतर रेशो प्रपोर्शन आहे, DI आहे, यासारखे व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती प्लेलिस्ट अवेलेबल आहे, तर त्याही तुम्ही नक्की रेफर करायचे आहे. इंग्लिशमध्ये तुम्हाला आहे ग्रामर, ग्रामरमध्ये टेन्सेस, व्हॉइस, नाउन्स, प्रोनाउन्स, त्याच्यानंतर cloze test, fillers, sentence improvement, paragraph completion, paragraph based questions. आता इंग्लिशमध्ये सगळ्यात महत्वाचं आहे रीडिंग. तर तुम्हाला रीडिंगसाठी काय करायचं आहे, रीडिंगसाठी तुम्ही न्यूजपेपर रीडिंग करू शकता, आर्टिकल रीडिंग करू शकता आणि त्या बेसिसवरती तुम्ही क्विजेस डेली जर सॉल्व्ह केल्या तर तुमचं बँकिंगचा इंग्लिश जो सब्जेक्ट आहे तो कव्हर होणार आहे. याच्यामध्ये जनरल अवेअरनेस मध्ये बेसिक्स बँकिंग मध्ये तुम्हाला आहेत आणि कॉम्प्युटर अवेअरनेसचे काही क्वेश्चन्स आहेत, तर तेही तुम्ही रेफर करा. हा सिलेबस जो आहे. All the best for your exam. जे काही तुम्ही प्रिपरेशन करत आहात त्याच्यासाठी. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा जे बँकिंगचं प्रिपरेशन करत आहेत.